मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
भगवान परमात्मा त्याची शरणागती करा. भूतमात्रामध्ये देव आहे म्हणून भेटतो, पण आमच्यावर भावना नाही ना. निदान शास्त्र काय सांगतं बघा, श्रुतीचे का निघा फळ सार मूळ जाणोनी. श्रुती माता काय म्हणते, सार काय असार काय? ऐका सज्जन अहो मायबापा, हे जगतच सार असार मिश्रित आहे. या उपाधी माझे गुप्त चैतन्याचे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकार येते. हे जगतच सार आसार मिश्रित आहे. तुम्ही आसार जगत म्हणून जर याचा त्याग कराल, सार भगवान जातो. अंगीकार कराल आसार जगत, त्याचं दुःख भोगावं लागतं. याची निवड आपल्याला करायची. सांगतात सार आसार. अहो एखादा जर उदाहरण देतात कसं सार आसार, राजहंस पक्षीच्या पुढं दूध आणि पाणी मिसळून ठेवल्यानंतर तो सार दूध पिऊन टाकतो, आसार पाण्याचा त्याग करतो. आमच्या माता भगिनी दधीमंथन करत असताना सार लोणी बाजूला काढतात आणि आसार ताखी बाजूला काढतात. शेतकरी खळ्यामध्ये धान्य उपणीत असताना सार धान्य खळ्यात पडतं आणि आसार भुसकट उडून जातं. सोनाराकडं सोनं घेऊन गेल्यानंतर शुद्ध सोनं बाजूला काढतो आणि त्या बटे बाज असेल तर बाजूला काढतो. तैसे विचारिता निरसले सहज प्रपंच सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी अशी कैसे दृष्टांत सांगितले तैसे. सार दूध आहे, आसार पाणी आहे, सार लोणी आहे, आसार ताक आहे, सार धान्य, आसार भुसकट. आता इथं सगळे महाराज लोकच आहेत ऐकणारे आणि नेहमी चिंतन ऐकणारे लोक आहेत. एवढं सांगितल्यावर कोणाला पटणार नाही. आता उगं गणित म्हणून तो कळावं म्हणून तुम्हाला सांगतो. आता सार देवाचं नाव आहे, आसार संसार आहे, हे सांगितलं. जाऊ दे, तुम्हाला उदाहरण सांगतो. अहो भुईमुंगाच्या शेंगा टरफलं कसं आहे? आसार. आणि शेंगादाणे ठीक आहे. खारीक टरफलं कसं आहे? बी कशी आहे? ठीक आहे. आंबा कातडं कसं आहे? आंब्याचं कातडं कसं आहे? आसार. कोई रस वा. पेढा टरकलं कसं आहे? पेड्याला टरकल नसतं ना. <laughs> विठायला विठायला. हो बरं जाऊ द्या. मग आता तसं देवाचं नाव कसं आहे? सार. आणि संसार बबनराव, संसार कसा आहे? आसार.
फलकट तो संसार होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत, होते सार भगवंत.
फलकट तो संसार येते सार भगवंत. देवाचं नाव सार आहे, संसार आसार आहे. मग आता सोडणार ना उद्यापासून सगळे? नका सोडू, कळालं तरी फायदा आहे. ऐका, सार कळालं तरी फायदा आहे आणि आसार कळालं. काही लोक म्हणतात आम्हाला सार कळत नाही, आसार कळत आहे का? कळतं आहे. कोणतंही एक कळू द्या. अहो आता पूर्वीच्या काळातली गोष्ट, खेड्यातली बाई, आपल्या शहरला राहणारी बाई, तिला खेड्यातलं काय वातावरण माहिती? टोले साहेब, तिला ते पहिलं तांदळाच्या बॅगा मिळायच्या ना शाळेतल्या मुलाला. मग त्या बाईला सांगितलं ह्या तांदळात गारगुटी झाल्यात. गारगुटी कळतात ना आपल्याकडे, पांढरे खडे. तिला गारगुटीच कळा ना. ते म्हणले ह्याच्यातल्या गारगुटी बाजूला काढा. ती म्हणली गारगुटी नाहीत मला कळत. मग तांदूळ तांदूळ काढते, बरं तांदूळ काढ. <laughs> तांदूळ निघाले तर गारगुटी निघालेत ना. आता काय, आता मला तुम्ही सांगा, सार कळतंय ना तरी फायदा आहे ना, आसार कळालं तरी फायदा आहे. आता ज्याला सारही कळत नाही आणि आसार कळत नाही काय उपयोगाचं? अहो दीपक, आंब्यासारखं हिरवे राहिलं तर लोणचं होईल, पिकलं तर रस होईल, पण इजाळक्या आंब्याचं काय होतंय? रसाच्या लायकीचे नाही लोणच्याच्या नाही. तसे ज्याला सारं कळत नाही ना आसारं कळत, काय उपयोग आहे? लक्षात ठेवा मायबापो, सार आसाराचा विचार. आणि गंमतच अशी आहे, आम्हाला सार भगवान पटत नाही ना आसार संसार सुटत नाही. लटिक येते रुचे साच कोणाही न. किती उदाहरणं सांगता येतील. एक 15-20 वर्षाचा काळ असेल बघा, त्या मुंबईला एका नटीची हत्या झाली होती. माडीहून उडी टाकली का ढकलून दिली होती, काय त्या नटीचं नाव आहे? दिव्या भारती. बरोबर आहे, दिव्या भारती. 20 वर्षाचा काळ आहे. बरं जाऊ द्या. रात्री उमेश महाराजांचा अभंग कोणता होता? इतकं वाईट आहे. <laughs> विठाला विठाला. अरे नाही नाही, 20 वर्षाची दिव्या भारती अजून ध्यानातली नाही आणि रातचा अभंग माहिती नाही म्हणलं किती दुर्दैव याचा मला सांगा. अरे सार पटत नाही ना आसार सुटत नाही. अहो किती सांगू तुम्हाला, खरंच आहे हो, वाईट वाटतं महाराज. आता काय सांगा लोकाला, खरं जाऊ द्या. पंढरपूरच्या वारीला मी गेलतो. आता पंढरपूरला मरणाची गर्दी पावसाळ्यामध्ये आणि भिकाऱ्याचा लय ताप असतो बघा. असं ते पंढरपूरला दर्शन करून काय कॉलेज कुमार असे बाहेर निघाले मंदिराच्या बाहेर पश्चिम द्वारात, आणि भिकारी बघा ते लय विचित्र असते तो, ते लंगडे पांगडे असले ते बोलतसुद्धा व्यवस्थित नाहीत. महाराज मी एकदा प्रदक्षिणा करीत होतो त्या पंढरपूरला, एक भिकारी म्हणतो माऊली आंधळ्याला रुपया, आंधळ्याला रुपया. जवळ गेल्या म्हणलं तुला तर दिसतंय एका डोळ्यानं, म्हणलं मग 50 पैसे द्या. ही आटली विचित्र लेकरं, आता काय सांगा तुम्हाला. अहो लय अवघड आहे हो. अहो एका भिकाऱ्याने त्याच्या पाठीमागं बोर्ड लिहिला होता, दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत ताटात नोटा टाकणे, चिल्लर टाकूनही माझी झोपमोड होती. काय भिकारी तुम्हाला आता काय अवघड आहे तुम्हाला सांगू लयच हो. आता हे पोरं निघाले, त्यांना प्रत्येकाच्या हातात 1 रुपया ठूत गेले. ते म्हणले कुठले तर लाजा वाटायला पाहिजे, हजारो रुपयाचे कपडे अंगावर घालताना रुपया दान देता. ते कॉलेज कुमार म्हणले एक तर दिले ते दिले पैसे ना, आम्हालाच बोलणं खायची पाळी आली. ते पूर्ण घेऊन गेले. माझ्यासारखा एक शहाणा दर्शन करून बाजू निघाला बाहेर. ते भिकारी असा हात करे, प्रत्येकाच्या हातात ठूत गेले. अहो असे भिकारी गदा गदा हसले, इतके खुश झाले का नाही. पुढे गेले ते पोरं म्हणले ह्यांना नक्की 5-5 रुपये दिले असतील. म्हणले कसं काय, आपण रुपये दिला तरी त्यांना आपल्याला शिव्या दिल्या आणि ह्यांना लयच खुश केले. जवळ आले म्हणले मामा भिकारी लयच खुश केले, 5-5 रुपये दिले काय? म्हणला 5 रुपये 5 पैसे सुद्धा नाही. मग एवढं खुश कसे केले? काही ना म्हणला सगळ्याच्या तळहातावर गुदगुल्या केल्या म्हणला. म्हणजे ह्यांना गुदगुल्या बऱ्या वाटल्या. आता काय माणसाला तर खरं पटत नाही आणि खोटंच किती सांगू तुम्हाला. अहो म्हणून देवाचं नाव सार आहे. मग सार मूळ जाण, सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून सुळपाने जपतसे वारंवार, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, नाम साराचे सार शरणागत यम किंकर. म्हणून महाराज म्हणतात सारा साराचा विचार करा आणि ते विचार इथंच करा. येऊन नरद्या विचारावे सार धरावं, पण हा नरदे संपला का पुन्हा ही संधी नाही.
तुका म्हणे पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, तुका म्हणे पुढे काही, नाश नाही या करत
vari वाट नाही या वरी,
वासना ही यावरी विश्वंभरा शरणागत भूतनाथ वंदोने विश्वंभरा शरणागत भूतनाथ
महाराज शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, या नरद्यातच त्या सारासाराचा विचार करा, कारण ही संधी पुन्हा नाही. म्हणून महाराज अगोदर सूचना देतात, किती सांगा लोकाला हो, आज सांगून लोक विचार करत नाहीत आणि पुढं वेळ निघून गेल्या पश्चाताप केल्याशिवाय राहत नाहीत. काय फायदा आहे? हा लोकांचा स्वभाव आहे. आधी चुकी मग घडी आठवण, तुका म्हणे जन परिचय. आज वाद बेजबाबदारपणाने वागायचं आणि पुन्हा पश्चाताप करायचा उपयोग नाही ना. महाराज म्हणते ही संधी, कारण हा नरदे पुन्हा मिळेल सांगता येत नाही. आता मागुता येईल फेरा, हेतो न घड्या नगरा, म्हणे तुक्या बंधू भावधारा, ओळखी नाही तरी झाला गुरागा, मागुताची जन्म पावशी, भोगिले सुखदुःख जाणशी, हेतो न घडे रे सायाशी, कार्यांध होशी जाणून या, बहुता दिसा फेरा नाला या, बहुत जन्म ते जन्मलाशी ना, बहुत जन्म जन्मला जाकले मुडसावं लागायचे. महाराज बहुत जन्मांती जन्माला शिनारा देव तो सोयरा करी आता. ऐका, लक्ष ठेवून सज्जना हो माय बापा, ही संधी पुन्हा नाही हो. महाराज म्हणते ना, तुका म्हणे पुढे काही वाट नाही. आणि काय किती सांगावं, आम्ही लोकांना सांगतो तर आता पटत नाही, वेळ निघून गेल्या पश्चाताप. जाऊ द्या. एक पुण्याहून माणूस नाशिकला जाण्यासाठी बसला, दोघं बापले. या त्या माणसाचा मुलगा 20-22, पण ते जामन होतं. सर्कशीचं जोकर असते ना, त्याच्या बापाला वाटलं याचं हाफ तिकीट काढलं तरी जमते पैसे वाचवायसाठी. मग पुणे ते नाशिक एक हाफ तिकीट काढलं. हे पोराला माहीत होतं. राजगुरुनगरला गाडी आली की तुम्हाला बाबा भेळ घे खायला, घेतली. पुन्हा ते घारगावला सांगले, बाबा पेढे घे खायला, पुन्हा घेतले. पुन्हा आळा फाट्याला थांबले, बाबा हे घे, नाही घेत मला जा, नाही तर म्हणलं मग कंडक्टरला सांगन, नाही तर घे खायला. आणि तो म्हणला नसता कुठं केला तर बरं झालं असतं म्हणला. या कंडक्टरनं गप्पा केल्या, पुणे ते नाशिक डबल तिकीट हाणलं आणि आळा फाट्यालाच उतरिलं खाली, उतर म्हणजे लागलं पश्चाताप करायला. काय दुर्बुद्धी सुटली हो. आता ते म्हणले आता काय तिकिटापेक्षा जास्त खर्च झाला ना, पण पुन्हा पश्चाताप करून उपयोग नाही ना. आधी चुकी, अगोदर एका माणसाला कामावून कमी केलं. आमचे मंगेश महाराज म्हणले महिना झाला तू गावात गेला नाही कामाला, मालकानं काढून टाकलं. काय कारण? काहीच नाही. पागल आहेत का तुझे मालक, काही गुन्हा नसताना कमी करा. काय नाही महाराज, माझ्याकडून सामान्य गुन्हा घडला. मग काय घडलं? म्हणलं माशी मारली म्या. माशी मारल्यामुळं कमी केलं. म्हणले हो, माशी कुठं होती? म्हणला मालकाच्या गालावर होती. म्हणला अरे आता थोबाडी दिली म्हण की माशी मारली, आता काय बोला असल्या माणसाला. उठायला उठायला आधी चुकायचं आणि पुन्हा पश्चाताप, काय उपयोग आहे लक्षात ठेवा. अहो किती विनोद तुम्ही वाचा ते विनोदाचे पुस्तक घेऊन. आज वाजतचे बोंब कोणी नाही कधी, आम्ही बोंबलून सांगतो पटत नाही, पुन्हा वेळ जाऊ द्या. एका माणसानं घरात अशी शिस्त लावली होती, जेवताना बोलायचे नाही, मौन धरणे आणि चांगला नियम आहे. एक दिवस सण होता, पुरणपोळी, भजे, पापड, आमटी, सगळी फॅमिली जेवायला भेटली. जेवण रंगात आलं. तेवढ्यात बारका पोरगा म्हणतो पप्पा पप्पा. त्याला राग आला, काय मूर्ख पोरगा आहे, जेवताना बोलायचं नाही, माहिती असताना सुद्धा बोंबल्याला काय झालं. यानं डोळे मोठे करून असं बघितलं मुलाकडे, त्यानं थोडं खाली बघितलं, जराशी झालं म्हणतो पप्पा पप्पा. जेवण होईपर्यंत सहन केलं. जेवण संपल्यावर हात वगैरे धुतला, त्या पोराला हाताला धरलं आणि हॉलमध्ये वडीत आणलं. मूर्खा माहिती नाही म्हणले तुला जेवताना बोलायचं नाही, काय झालं बोंबलायला, काय ते सांग, भरपूर वेळ आहे मला ऐकायला. तो म्हणला पप्पा आता वेळ असून फायदा नाही ना. म्हणले का? म्हणले मगाशी तुम्ही आमटी बरोबर झुरळे पेले म्हणला, <laughs> म्हणून बोंबलत होतो म्हणला ना, आता तुला टाईम असून काय फायदा आहे मला सांगा. अहो आम्ही सांगतो तेव्हा पटत नाही. महाराज म्हणते ही संधी जर गेली का मग तो का म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी विठोबा रखुमाई.
हरे हरे
राहू द्या राहू द्या, नसलं तर राहू द्या, मग आनंद लवकर का वास निघून जातो काय त्यात.
विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
बस विनेकरी लावा ना आधी बाबा, विनेकऱ्या कोण काय अभंग आहे आपला आहे का घोळ झाला. आयशे काम न करा काही पुढे नाही नासजा, विश्वंभरा शरणागत भूत जात बंधुनी. यथामती धावका धावत्या वेगात संकल्पित वेळ भावार्थ संपवलेला. पत्रिकेवर 9 ते 11 होतं, पण 9:30 ते 11:30 करायचं म्हणजे तरी 5 मिनिट उशीर झालेला, तरी आपण थोडी शंका येते, शेवट याचं समाधान करू. काही लोक इंगळे महाराज तुम्ही काय सांगतात महाराज, काय आज वाईट कर्म करून अधोगतीला जाण्यापेक्षा तुम्ही असं काही कर्म करा जे केलं असताना उद्धार होईल. मग तुम्ही सुरुवातीला काय सांगितलं, गेलेल्या जन्मात केलेलं कर्म ते भोगण्यासाठी इथे यावं लागतं, इथे येऊन ते कर्म करावंच लागतं, असं तुमचं मत असेल ना, मग तुम्ही चांगलं करा म्हणतात, काय किंमत आहे? कारण आमच्या प्रारब्धानं व्हायचे ते होणारच आहे. भोगतो न घडे संचिता वाचून, जे जे लेले संचिते ते न चुके कल्पांती, जैसे जैशी कर्मरेषा तैसे भोगणे सहसा अदृष्टादिनी जे शरीर येथे आली हे हरिहर पर्यशी गंवारा सादर, सगळा अभंग पाहून घ्या.
संचिता वाचोनी ते न चुके कल्पांती.
मग अशी वस्तू ते तुम्ही चांगलं करा चांगलं करा म्हणतात, काय एक लक्षात ठेवा, लक्ष देऊन ऐका. अहो समाजात चार वर्ग पडतात अभिमन्यू महाराज. एक चांगलं वागून चांगलं होणारा, वाईट वागून वाईट होणारा, चांगलं वागून वाईट होणारा आणि वाईट वागून चांगलं होणारा. ज्यावेळेला चांगलं वागून चांगलं होतं, लोक म्हणते चांगलं झालं त्या माणसाचं, आमच्या लहानपणी काही नव्हतं, लोक म्हणजे होणारच, माणूसच चांगला आहे. अरे चांगल्याचं चांगलं कधी होत असतं. एखाद्याचं वाईट वागून वाटोळं झालं, लोक म्हणतात पार खाला झाला हो, आमच्या लहानपणी काय आवाज होता त्याचा, लोक म्हणतात होतच असतं, वाईट वागल्यावर वाटोळच होत असतं. पण ज्यावेळेला चांगलं वागून वाईट होतं आणि वाईट वागून चांगलं होतं, त्यावेळेला लोक देवालासुद्धा दोष देतात. अहो काय अन्याय देवाचा, अहो चांगलं वागून बी वाईट व्हायचं आणि वाईट वागून चांगलं व्हायचं म्हणल्यावर लक्षात ठेवा, हे चांगलं वागण्याचा आणि वाईट होण्याचा आता कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. मी सांगितलं हे सगळं घडतंय ते आपल्या प्रारब्धानुसार. नाही तर काही लोक देवाला म्हणतात, ज्यावेळेला चांगलं वाईट वागून चांगलं होतं, लोक म्हणतात काय माणूस आहे राव, कधी वारी नाही, अन्नदान नाही, दानधर्म नाही, कधी नाही. आणि परत तसं दिसतं बघा समाजात, काही माणसं इतके मूर्ख आहेत, काही सगळे पापं करतात, पण त्यांना माती हातात धरलं तरी सोनं होतं. अहो माती हातात धरली सोनं होतं नाही, कुठलं तरी बुडत्या घर तर अचानक मिळतं. घर बांधायला काढलं तरी हांडा सापडतो, मटका लावला तरी झटका साधतो, ह्याचं काहीच व्हायला जात नाही. अहो काय लोक म्हणतात, अरे एवढं वाईट वागणारा माणूस आणि चांगलं वागून जर वाईट झालं तर लोक म्हणतात काय हो पिढ्यांचा तुमच्या बापापासून पिढ्यापासून परमार्थ करतात, काय फरक पडला आणि काय उपयोग आहे देवदेव करून आणि टाळं कुठून तरी, हे टाळं वाजवतात का कुठे हे सुद्धा माहीत नाही या जातीला. आणि त्या लोकांना संधी सापडते, काय उपयोग एवढा परमार्थ करून तुमचा, हाय ते हायच आहे. एक लक्षात ठेवा, आता चांगलं होण्याचा आणि वाईट होण्याचा काही संबंध. मी तुम्हाला सांगू का, अहो हे गेलेल्या जन्मातलं संचित, अहो एका जन्मात केलेलं भोगावं लागतं. जाऊ दे. आता स्वतंत्र सैनिक आहेत जे ओरिजिनल असतील ते, बोगसचा विचार नाही करायचा आपल्याला. आज काय काम करते स्वतंत्र सैनिक, त्यांना पास आहे, मुलाला शिक्षणाला सवलत आहे, त्यांना शासनाचा पगार आहे. का पगार आहे? त्यांना अगोदर कठीण प्रसंगाला तोंड दिलं म्हणून, कठीण प्रसंगाला तोंड दिलं म्हणून आज त्यांना त्याचा पगार मिळतोय. पर त्याच वयाचे म्हातारे बरेच जिवंत आहेत प्रत्येक गावात, मग ह्या म्हाताऱ्याला का पगार मिळत नाही? त्यांच्याच वयाचे येत नाही, कारण हे म्हातारे तवा कणगीत शेंगा पापड्या खात बसले. विठायला विठायला.
नाही एका जन्मातलं फळ मिळतंय तर मान जाऊ द्या. एका माणसानं खून केला, लक्ष देऊ नका, आणि फरारच झाला. आई तिकडे हरिद्वार ऋषिकेशला गेला आणि मोठा महाराज होऊन आला. महाराष्ट्रामध्ये सप्ते 10-10 हजार लोक पारायणाला, पण पोलीस खात्याला ब्रह्मदेवानं स्वतंत्र अक्कल दिलेली, लक्षात ठेवा. ह्या माणसाचा तपासच काढला, 10,000 लोक पारायणाला, लगे आले पोलिसांनी पकडलं आणि त्याला बेड्या घातल्या. लोक म्हणले आ वा वा वा, काय ज्ञानेश्वरी वाचून उपयोग होईल, काय वाऱ्या करून उपयोग होईल, ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला बेड्या. आता मला सांगा, ज्ञानेश्वरी वाचली म्हणून बेड्या केल्या का पहिला खून केला म्हणून? मग ज्ञानेश्वरीला का दोष देता? विठाला विठाला. हे सगळं घडतंय तर आपल्या पूर्वीच्या प्रारब्धानं. आता तुम्ही परमार्थ नाही, लोक सुद्धा देवाला आपलं संतांना नावं ठेवले देवाला, काय देवा आवडेशी करीशी देवा, कोण करी तुझा हे वारे. चांगलं वाईट वाईट वागून चांगलं झालं. लोक म्हणतात ना, अरे 5 पांडवाची पत्नी द्रौपदी महान पतिव्रता, पांडापासून पाचापासून जन्म पांडवाचा, महान भगवत भक्त, राजा रावणानं बायको चोरून नेली तरी मोक्ष प्राप्त करून दिला. अरे वाल्या कोळ्यानं चोऱ्या केल्या तरी केले रामायण. मग आता आम्हाला असं वाटतं भजन करावं का चोऱ्या, म्हणजे काय केलं फरक पडन. विठायला लक्षात ठेवा, हे आता वागण्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही. हे जे सगळं घडतंय ना, भोगतो न घडे. मग काही लोक म्हणजे इंगळे महाराज बरं जाऊ द्या, मग तुम्ही हे सगळं प्रारब्धाने ते होतच म्हणतात, मग तुम्ही चांगलं करा चांगलं करा म्हणतात, ह्याला काय महत्त्व आहे सांगा ना. अहो आमच्या नशिबानं होणारच आहे ना ते. हे बघा, कर्म 3 प्रकारचे, संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियमान कर्म. संचित कर्म पेवातली ज्वारी, कणकीतली ज्वारी प्रारब्ध कर्म, पेरलेली क्रियमान, बँकेत ठेवलेला मुदतीच्या हिशोबानं पैसा संचित कर्म, त्याच्यातून काढलेले 5,000 प्रारब्ध कर्म आणि मिळवलेलं व्याज क्रियमान कर्म. आता ऐका, हे 3 प्रकारचं कर्म. आता संचित कर्म आणि क्रियमान कर्म संत घालवतात आणि प्रारब्ध कर्मासाठी विश्वांभरा. आता तुम्हाला संत का घालवतात 2 कर्म? माणसं वाईट वागतात, पापी का पुण्यवान? पाप करणारे. अहो करंटे कपाळ ज्याचे नामन परमार्थ करत नाहीत ना, मग आता हे माणसं पापीच आहेत. आणि मग पुण्यवान माणसं असं करत नाहीत. मग संतांच्या संगती गेल्यामुळे पाप नाहीसं होतं, पुण्य प्राप्त होतं. मग होणारं क्रियमान कर्म वाईट होत नाही. लोक पापामुळं वाईट वागतात म्हणजे त्याचं संचित. मग हे संत घालवतात. अर्धा क्षण घडतात संतांची संगती, तेने होय शांती, संतांची संगती पाप नुरेची कल्पांती, ऐसा संतांचा महिमा.
तेने होई शांती महत पापा
मग पापी माणसं वाईट वागतात, मग पाप गेलं सत्संगामध्ये, मग राहिलं पुण्य. मग होणारं क्रियमान कर्म वाईट होत नाही. किंवा दुसरी बाजू सांगतो, वाईट वागतात महाराज अज्ञानी का ज्ञानी माणसं? अज्ञानी. जरी तुम्हाला कोणी एखादा वाईट वागणारा ज्ञानी वाटत असेल तर तो अज्ञानी समजायचं, कारण वाईट वागणारे माणसं अज्ञानी. मग अज्ञान घालवायला काय करायचं? ज्ञान मिळवायचं. आणि ज्ञान मिळवायला काय करायचं? संतांच्या संगतीत यायचं. ते ज्ञान पैगा बरवे, तरी म्हणी आथे आणावे, तरी संताया भजावे, तनु मनु जीवे चरणाचे लागावे, अगरवता करावे, गाली संतासी असने, पूजा करी काया वाचा मने.
जरी मन्याथ्या नावे सर्वस्वसी अगरवत्ता करावे दास्य सकळ.
संता एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पुरवी. एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पुरवी. सांडे मांडी परत टाकी वासुदेव नाम भोके मोक्ष येईल सुखे नामस्मरता रे. ज्ञान मिळवायसाठी संतांची संगती सेवा करायची. तनु घाली संता शासने पूजा करी काया वाचा मने मग एका जनार्दनी जाणे इच्छिले ते. महाराज मग सज्ञान मिळवायचे आणि अज्ञान काय संतांची सेवा करा, पण काया वाचा मनानं. आता नेहमी विनोद ऐकता आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, सगळ्याला माहिती महाराज लोकायला. महाराज काही लोक सेवा करतात, काय नाही झाले वाणी नाही, वाणी झाले ते मनाने नाही. आम्ही दत्तूशेठ आमच्या मराठवाड्यात काही काही एक गावात कीर्तनाला गेलो, एक नवीन परमार्था लागलेला मुलगा, तो म्हणला महाराज चला घरी चहा घ्यायला. गेलो मी, त्याची आजी आली, आजी त्या म्हातारीनं असा पाठीवर हात फिरला ना, अशी माझी माया केली. मला म्हणते कोण्या गावचं आहे बाळ? मी म्हणलं मराठवाड्यात बीड जिल्ह्यात माझं गाव आहे. म्हणते कीर्तनाला आलता होय? मी म्हणलं हो ना. बरं झालं बाप्पा, कीर्तनामुळे आमचं गाव बघायला मिळालं. घर बघ कोण कोणाच्या घरी जातो रे, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे प्रमाण देव देव बोलायची म्हातारी. आणि ते पाठीवून हात फिरून सारखं चालूच होतं आंबाळणं चोंबाळणं. अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी आलो. म्हणलं किती प्रेम आहे वारकऱ्याबद्दल. पण बराच वेळ झालं, म्हणलं आजी बस करा आता मला कीर्तनाची वेळ झाली, जायचे तिकडं. म्हातारी म्हणते चालला होय? म्हणलं हो ना. म्हणते आल्यासरशी माझं काम कर की बाप्पा एक. म्हणलं काय झालं? म्हणते आमच्या पोराला सांग की काही. म्हणलं काय झालं? बघ ना म्हणले असंच तुझ्या आणि मोकार फिरत बघ. बरं आंबाळला चोंबाळलं जाताना ठोका दिला. आता मी काय मोकार फिरतो होय? आता बिघडलं ना बोलण्यामध्ये, सेवा कुठेतरी कमी पडते ना हो. अहो आता काय सांगा, एक पाटील माणूस आहे, इतका गायक वादकावर प्रेम करतो महाराज, हे दुसऱ्याच्या घरी जाऊनच देत नाही, लय प्रेम आहे त्याचं गायक वादकावर. आणि इच्छा भोजन खाऊ घालतो. दुसरे तो म्हणतो इंगळे महाराज आज खायचं जामून, आज काय खायचं बासुंदी, इच्छा भोजनच खाऊ घालतो. पण जेवण झालं त्या विचारायचं त्या पाटलाला, इंगळे महाराज आज जेवण वगैरे पद्धतशीर झालं ना? आपण सांगितलं का वा पाटील बेस्ट मजा आली, खूप चांगलं जेवण झालं, तुमच्या बापाचे ताटलं मिळालं होतं का?
कशाला घालतो, काय गरज आहे का खाऊ घालण्यावर? मग सेवा करायची आहे. अहो काया वाचा मनानं सेवा करा. अज्ञान घालवायचं आहे ना, मग ज्ञान मिळवायचं. कारण कसं, लक्ष देऊ नका, विनोद हसण्यावारी नेऊ नका. अहो अज्ञान गेलं की ज्ञान प्राप्त होतं, आणि ज्ञान बदललं की होणारी क्रिया वाईट होत नाही, म्हणजे क्रियमान कर्म वाईट होत नाही ना. त्यात जाऊ द्या. एक एकुलता एक मुलगा होता, बँकेत नोकरी होती आणि दुपारच्या टायमाला जेवायला बसले. ऐका, भाजी थोडी पातळ होती आणि चपात्या करपलेल्या होत्या. त्याचे मित्र कंपनी होते ना जेवणाच्या, ते लंच होममध्ये बसल्यानंतर ते म्हणले, काय रे श्रीमंत घरचा पोरगा एकुलता एक, काय भाजी आणि काय असं कुठं असतं. त्याला इतका अपमान वाटला ना, घरी गेलो त्यानं त्याच्या आईला शिव्या द्यायला सुरुवात केली, विष्णू सहस्रनामच सुरू केलं. आई लाज वाटत नाही म्हणला, मूर्ख कोणीकडले अशी भाजी ना अशा पोळ्यान. ती म्हणते एक आरट्या मला का शिव्या देत होत का, म्हणजे ही काय पद्धत आहे चपाती? अरे म्हणली पण आजचा स्वयंपाक तुझ्या बायकोने केला होता, तिने केला होता. <laughs> भाजी पातळ होती पण खायला चवदार होती म्हणला. ह्यानं त्याचं ज्ञान बदललं की ह्यानं क्रिया बदलली. विठाला विठाला. नाही, अरे स्त्रियेचा तो कैवाड ओढी आणि मातेशी म्हणे रांडवेडी. नामदेव महाराज म्हणतात, म्हणून ते दोन्ही घालवायचे. राहिला आता प्रारब्ध कर्म, त्याच्यासाठी विश्वांभरा शरणागत, त्याची शरण. काय लोक इंगळे महाराज काय करतो देव तुमचा शरणागती केल्यावर काय करत नाही हे सांगा. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, करशील तरी नोहे काजी, राईचा डोंगर पर्वत राजी,
राईचा डोंगर पर्वत राही,
आपुले करुणे
आपुले करुणे
करू आई मजवारी,
करू आई मजवारी,
करू आई मजवारी,
करू आई मजवारी,
करशील तरी नोहे काही, करशील तरी नोहे काही. देवाच्या मनात आलं का? काही लोक म्हणजे इंगळे महाराज असं कसं बोलतो तुम्ही, चकारात्मक सांगतात, गेलेल्या जन्मात केलेलं कर्म भोगावं लागतं, ते भोगून सारावंच लागतं. मग देव बदल करतो कसं? एक तुम्हाला दोन्ही बाजू पटवून देतो, ऐका. प्रारब्ध हे भोगावंच लागतं, ते चुकत नाही, पण भगवंताच्या कृपेने ते दुःख जाणवत नाही. उदाहरण सांगू, द्रौपदीचं वस्त्रहरण टळलं नाही, झालंच, पण होणारी बेइज्जती होऊ दिली नाही, ही त्याची कृपा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
त्याच्या कृपेनं. अहो दुसरी गोष्ट सांगू, आपली जर करंगळी कापली, बोट कापला, आग होते, रडतो माणूस, पण त्याच माणसाच्या पोटाचं ऑपरेशन केलं, ईदभर चिरला तरी त्याला दुःख जाणवत नाही. का? त्याला ती भूल दिलेली असते. तसं त्या भगवंताच्या कृपेने हे दुःख जाणवत नाही. अहो मार्गी पालखी बैसता मार्गाची चिंता किंवा गर्भवासा दुःख नाही येता जाता, हृदय असता तुझे नाम, त्याच्या कृपेने ते जाणवत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगतो, जाऊ द्या, त्याच्या मनातच आल्यावर तो प्रारब्धाचा बदलसुद्धा करू शकतो. काही लोक म्हणतात काय करतो देव, ते उदाहरण वाचलं असेल तुम्ही पुस्तकामध्ये, एक असे संन्यासी महात्मा होते आणि राजानं बोलून घेतलं. ते म्हणले तुम्ही एवढे भगवे कपडे घालता, फिरता, परमार्थ करता, काय करतो तुमचा देव? तर साधू महात्म्याने सांगितलं, राजा ऐकायचं ना काय करतो देव. मग तो सिंहासनावर बसला, मला खाली उभा केलं. वक्ता हा सांगणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्यापेक्षा उंच आसनावर बसला पाहिजे, मला तिथं बसव ना, मग सांगतो. मग राजा म्हणला ठीक आहे. राजाला ऐकायचं होतं, राजाने त्या संन्यासाला बसवलं तिथं. आणि सांगा काय करतो देव? अरे काय करतो, मला नुसतं आसन दिलंस, हे छत्र चामर हे तुझ्याच डोक्यावर घेते, ते राहते की माझ्या डोक्यावर. मग तेव्हा नोकरायला पुन्हा छत्र चामर धरायला लागला. पुन्हा म्हणले काय करतो देव? म्हणले उठून उभा राहा, 3 वेळाला नमस्कार कर, त्यावेळेला सांगायला सुरुवात करतो. मग राजा नम्रतेनं 3 वेळाला उभा राहून नमस्कार केला. काय करतो देव? ते संन्याशानं सांगितलं, अजूनही कळालं नाही काय करतो देव. अरे देवाचा मनात आल्यावर संन्यासाचा राजा आणि राजाचा संन्यासी करतो. विठ्ठल विठ्ठल. तो का म्हणे नो हे काय त्या करिता चिंतावतो. आता ऐका, त्याच्या मनात आल्यावर बदल सुद्धा करू शकतो. जाऊ द्या, कथा सगळ्याला माहिती, नेहमी कथा ऐकतात तुम्ही आता. कारण सुदाम्या ब्राह्मणाच्या कपाळावर भीक मागावे लिहिलं होतं. आमच्या भगवंतांना गंध लावायच्या निमित्तानं ते बदलूनच टाकलं, भीक न मागावं. बघा तुम्ही, मुष्टीभर पोह्यासाठी गाव सोन्याचा मागितला का दिला?
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.